नमस्कार आणि पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. नवरात्री चालू आहे तर त्यानिमित्त एक उपवास रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. ते म्हणजे मोकळा सरसरीत होणारा आपला भग्रीचा भात आणि त्याबरोबर चविष्ट अशी शेंगदाण्याची आमटी. रेसिपीबरोबरच मी काही भांड्यांची Shopping केली होती, छोट्या छोट्या भांड्यांची Shopping केली होती, तर तेच तुमच्याबरोबर मी आज शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम पटकन आपण जी मी भांड्याची Shopping केलेली आहे ते पाहून घेऊया. इथे सर्वात प्रथम तुम्ही पाहू शकता हे जे चॉकलेटचा मोल्ड आहे हे मी फर्स्ट टाईम घेतलेलं आहे. म्हणजे आतापर्यंत मी चॉकलेटचा मोल्ड कधी घेतला नव्हता. तर हे मला मिळालेलं आहे 69 रुपीजमध्ये आणि हे मी डीमार्टमधून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता हे असे स्पॅच्युला मी घेतलेले आहे आणि ब्रश आहे. तर हे मला 69 रुपीजमध्ये सॉरी 99 रुपीजमध्ये भेटलं आहे आणि हे सुद्धा मी डीमार्टमधूनच घेतलेलं आहे. आणि तुम्ही पाहू शकता माझ्याकडे ऑलरेडी असा एक ब्रश होता, पण मला आणखीन एक ब्रश घ्यायचाच होता. तर आता मी हा ब्रशही घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता याची साईज थोडीफार आधीच्या ब्रशपेक्षा मोठी आहे. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता हे अगरबत्तीचं स्टँड मी घेतलेलं आहे. हे अगरबत्तीचं स्टँड जरा मोठ्या साईजमध्ये आहे, म्हणजे आपलं जे नॉर्मल येतं ते जरा छोटंसं असतं आणि हे जरा मोठं आहे, त्यामुळे अगरबत्तीचा जो अंगारा पडतो तो बाहेर पडणार नाही आणि या प्लेटमध्येच पडेल. आणि ही प्लेट मला 39 रुपीजला पडली. त्यानंतर तुम्ही या छोट्या छोट्या वाट्या पाहू शकता. मस्त अशा या वाट्या मला 20-20 रुपयामध्ये भेटलेल्या आहेत आणि या मी पटेल मार्टमधून घेतलं आहे. आमच्या जवळच एक पटेल मार्ट म्हणून आहे, तिथे या वाट्या घेतलेल्या आहेत. ॲक्च्युली देवासाठी जे नैवेद्य आपण दाखवतो त्यासाठी मला एकदम छोट्या साईजमध्ये वाट्या हव्या होत्या, तर म्हणून या मी 2 वाट्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता छोटीशी अशी कढई आणि एक छोटासा चमचा मी घेतलेला आहे. हे सुद्धा मी पटेल मार्टमधून घेतलेलं आहे. हा छोटासा चमचा मला छोट्या कढईसाठी पाहिजे होता, कारण आपला जो रेग्युलर नाश्त्याचा चमचा जो असतो तो त्याची साईज खूपच छोटी होते आणि काही वेळेस आपले जे नॉर्मल दुसरे मोठे चमचे असतात त्याची साईज जरा जास्त मोठी होते. त्यामुळे एकदम मीडियम साईजचा मला एक छोटा चमचा पाहिजे होता, तर हा मी चमचा घेतलेला आहे आणि हा मला 39 रुपीजला सॉरी 45 रुपीजला पडलेला आहे. थोडासा मला महाग वाटला प्राईसच्या हिशोबाने, पण क्वालिटी चांगली आहे. त्यानंतर ही छोटीशी कढई तुम्ही पाहू शकता, ही मला 239ला पडलेली आहे आणि मस्त अशी ही छान स्टीलची कढई आहे, जड आहे ही कढई.
काही वेळेस आपल्याला थोडीशी जर भाजी बनवायची असेल तर अशी छोटीशी कढई बरी पडते, त्यामुळे ही एक घेतलेली आहे. आणि यापूर्वीही माझ्याकडे एक याच्यापेक्षाही छोट्या साईजमध्ये एक कढई आहे. तर अशी ही सगळी मी भांडी छोटी छोटी घेतलेली आहे. आणि याचबरोबर मी एक देवाऱ्यासाठी छोटीशी प्लेट घेतली आहे, म्हणजे एकदम चटणीची जी प्लेट असते ना ती प्लेट घेतलेली आहे. माझ्याकडे जी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आहे ती ठेवण्यासाठी मला एक प्लेट हवी होती, तर ही तुम्ही पाहू शकता अशी प्लेट घेतलेली आहे. मला हीच लास्ट साईजची प्लेट भेटली होती, याच्यापेक्षा ही छोटी मी पाहत होते पण नाही भेटली, हीच साईज छोटी होती. चला तर मग लगेचच आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला आपण भग्रीचा भात बनवणार आहोत, तर त्यासाठी इथे मी एक कढई गरम करून घेतली आणि त्याच्यामध्ये थोडंसं तूप ॲड केलं. त्यानंतर थोडेसे जिरे याच्यामध्ये ॲड केलं आणि आता आपण एक वाटी भगर याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर भगरीला इथे मी एका ओल्या कपड्याने पुसून घेतलं होतं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही भगरीला 2 वेळा व्यवस्थित स्वच्छ धुवून घेऊ शकता. आणि छान असं या भगरेला आपण तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं आपण याला छान परतून घ्यायचं आहे. परतता परतता जेव्हा याचा रंग हलकासा चेंज होतो, थोडेसे ते पांढरे व्हायला लागतात, म्हणजे समजायचं आहे की भगर छान आपली परतल्या गेलेली आहे. आणि इथे भगर मी एका वाटीच्या मापाने घेतलेली आहे. तर एक वाटी भगर आपण घ्यायची आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला 3 वाट्या पाणी घ्यायचं आहे. तर इथे पाण्यालाही मी गरम करून घेतलेलं आहे आणि भगर छान अशी परतल्यानंतर याच्यामध्ये आपण पाणी ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार आपण मीठ ॲड करून घेऊया आणि छान भगरीला आपण शिजवून घ्यायचं आहे. तर याच्यावरती आपण झाकण ठेवून 1 ते 2 मिनटं आपण भगरीला शिजवून घ्यायचं आहे. लगेच भगर शिजल्या जाते, जास्त वेळ लागत नाही. इथे आता आपला भात होईपर्यंत लगेचच आपण शेंगदाण्याच्या आमटीचं वाटण करून घेऊया. तर त्यासाठी काही शेंगदाणे घेतले, जिरं घेतलेलं आहे आणि एक हिरवी मिरची घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर या सगळ्याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याला वाटून घेऊया. याला वाटण्यासाठी आपल्याला बारीक वाटायचं आहे आणि थोडंसं तुम्हाला जर हवं असेल तर जाडसर ठेवू शकता किंवा एक जाडसर शेंगदाण्याचा वेगळा तुम्ही सेपरेटली कूट ॲड करून घेऊ शकता. इथे आता आपण एकदा आपला भात चेक करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा कोरडा आपला भात झालेला आहे. तर आता या स्टेजला मी गॅस बंद करून पुन्हा याच्यावरती झाकण ठेवून एक वाफ त्याला देणार आहे, म्हणजे आणखीन मोकळा जरा भात होईल आणि थोडासा तो शिजलाही जाईल.
आणि इथे आता गॅस बंद करून एक वाफ दिलेली आहे भाताला. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला भात मोकळा सरसरीत झालेला आहे. आणि आता लगेचच आपण आमटी बनवायला घेऊया. तर इथे आमटीसाठी वाटण आपलं तयार करून झालेलं आहे. तर पुन्हा इथे मी गॅसवरती छोटी कढई तापून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं आपण तेल ॲड करून घ्यायचं आहे. आणि तेल थोडं गरम झाल्यानंतर लगेचच आपण जे वाटण तयार केलं होतं ते वाटण याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि आता हे वाटण ॲड केल्यानंतर लगेचच याच्यामध्ये आणखीन थोडं आपण पाणी ॲड करून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण थोडंफार तुम्ही आमटीमध्ये जास्त ठेवा, कारण शेंगदाणे असल्यामुळे काय होतं की पाणी आटल्या जातं आणि आमटी आपली घट्ट बनते. त्यामुळे आमटी बनवताना थोडं पाण्याचं प्रमाण जास्त ठेवायचं आहे. तर इथे मी पाणी ॲड करून घेतलेलं आहे आणि आपल्याला छान अशी एक उकळ द्यायची आहे. त्यानंतर तुम्ही आमटी बनवताना याच्यामध्ये चमचा तसाच ठेवायचा आहे. जरी तुम्ही याला झाकत असाल तरीसुद्धा चमचा एखादा त्याच्यामध्ये ठेवा, कारण याची उकळ देताना लगेच उकळ ही बाहेर येते आणि डिरेक्टली आपल्या कढईमधून पूर्ण ती बाहेर येऊ शकते. त्यासाठी असा एखादा चमचा ठेवा. तुम्ही पाहू शकता इथे बघा हळूहळू याला आता उकळ यायला लागलेली आहे. आणि आता मस्त अशी आपली शेंगदाण्याची आमटी ही तयार झालेली आहे. तर लगेचच हे दोन्हीही आपण सर्व करून घेऊया. आणि इथे मस्त असा आपला मोकळा सरसरीत भग्रीचा भात तयार झालेला आहे आणि त्याचबरोबर चविष्ट अशी शेंगदाण्याची आमटीही तयार झालेली आहे. तर मी आशा करते की आजची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि व्हिडिओही आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनललाही लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत मस्त रहा, हसत रहा आणि खात रहा. धन्यवाद.